आज आपण मस्त अशी 15 ते 20 मिनिटात कुकरमध्ये तयार होणारी व्हेज बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. रात्रीच्या जेवणासाठी बऱ्याचदा भूक कमी असते आणि पटकन काहीतरी असा पदार्थ करून सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी करायची असते, त्यासाठी ही बिर्याणी अतिशय उत्तम पर्याय आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी भाज्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर तांदूळ घेतलेला आहे 100 ते 125 ग्रॅम. या ठिकाणी मी 2 ते 3 जणांसाठी ही बिर्याणी बनवते आहे, त्या प्रमाणात हे सगळं मी साहित्य घेतलेलं आहे आणि भाज्यांचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरीही चालणार आहे. या ठिकाणी शिमला मिरची घेतली मी पाव वाटी, एक मोठी वाटीभर मी कांदा कापून घेतला आहे, अर्धा वाटी टमाटो घेतला आहे, पाव वाटी फरसबी घेतलेली आहे, एक वाटी गाजर कापून घेतलेला आहे, एक वाटी या ठिकाणी मी बटाटा कापून घेतला आहे, एक मोठा बटाटा मी या ठिकाणी घेतलेला आहे, फ्लावर घेतलेली आहे एक वाटी, थोडेसे मोठे फुलं याचे काढायचे आहेत आणि एक वाटी मी या ठिकाणी स्वीटकॉर्न घेतले आहे, अर्धी वाटी या ठिकाणी मी वाटाणे घेतली फ्रेश, अर्धी वाटी दही घेतलेली आहे, लसूण क्रश करून घेतला आहे एक चमचा आणि या ठिकाणी 7 ते 8 काजूचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर एवढं सगळं साहित्य आपल्याला ह्या बिर्याणीसाठी लागणार आहे. तर आता सगळ्यात आधी आपण तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तर हा बासमती तांदूळ या ठिकाणी मी घेतलेला आहे, तो आपण एका कढाईमध्ये घालायचा आहे आणि पाणी घालून व्यवस्थित हा स्वच्छ धुवायचा आहे. तांदूळ धुताना खूप जास्त चोळून याला धुवायचं नाही, फक्त असा व्यवस्थित हळूवार त्याला हलवत आपण हा धुवून घ्यायचा आहे. खूप जास्त चोळून जर धुतला तर ह्या तांदळाचे तुकडे पडतात आणि बिर्याणी छान अशी दिसत नाही. त्यामुळे आता हा 2 ते 3 पाण्याने मी फक्त हलवून धुवून घेतलेला आहे. आता एका कुकरमध्ये 2 मोठे चमचे मी तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे आणि त्यामध्ये मी जिरं आणि मोहरी छान असे तडकवून घेतले आहे. लगेचच त्यामध्ये मी लसूण घेतलेला आहे क्रश केलेला टाकून आणि तो पण व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता यानंतर लगेचच आपण यामध्ये टमॅटो आणि कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. एक 15 सेकंद आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि लगेचच आपण आता बाकीचे ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या यामध्ये टाकून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी मी या ठिकाणी वाटाणे टाकून घेतलेले आहेत आणि वाटाणे पण थोडेसे आपण यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपण आता सर्व ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या एका वेळेस आपण या कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत. हे बघा, सगळ्या भाज्या व्यवस्थित यामध्ये घालून घ्यायच्या आणि आपल्याला फक्त 1 मिनिटभर यामध्ये परतवून घ्यायच्या आहे. आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही, नाही तर कुकरमध्ये शिट्टी घेतली की त्या अगदीच गळतील आणि बिर्याणीची टेस्ट खराब होईल. हे बघा, आता ह्या छान अशा परतून झाल्या, यामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत. या ठिकाणी मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. आता यामध्ये हळद घातली मी पाव चमचा, 1 चमचा या ठिकाणी मी धणे आणि जिऱ्याची पावडर घातलेली आहे, 1 चमचा मी लाल तिखट घातला आहे. तुम्हाला अजून तिखट बिर्याणी करायची असेल तर तुम्ही अजून तिखट घालू शकता. या ठिकाणी मी 1 चमचा बिर्याणी मसाला घातला आहे. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही हा मसाला यूज करू शकतात आणि बिर्याणी मसाला जर नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला वापरला तरीही चालेल. हे बघा, कोणत्याही प्रकारचे आपण खडा मसाला न वापरता ही झटपट बिर्याणी तयार करत आहोत. तर हे मसाले टाकल्यावर छान असं अर्धा मिनिट आपण हे छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस मंद करायचा आहे आणि यामध्ये जी दही आपण घेतली ती ॲड करायची आहे. मंद आचेवरती छान ही दही या मसाल्यांमध्ये भाज्यांमध्ये मिक्स करायची आहे.
आता दही यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये मी अर्धा चमचा साखर घालणार आहे. दह्याचा थोडासा आंबटपणा मोडण्यासाठी या ठिकाणी मी साखर मिक्स करणार आहे. तुम्हाला जर साखर घालायची नसेल, टोटली ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. आता साखर घालून झालेली आहे. आता यामध्ये आपण जे तांदूळ घेतले ते तांदूळ घालायचे आहेत आणि मस्त यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तांदूळ आपण बऱ्याचदा बिर्याणी करताना भिजत घालून ठेवतो किंवा मग वेगळ्या एका कढईमध्ये आपण हे तांदूळ शिजवून घेतो. पण आज आपण अगदी झटपट ही बिर्याणी करतोय, त्यामुळे कुकरमध्येच डायरेक्ट फोडणीत आपण हे तांदूळ घालतो आहे आणि पटकन 15 मिनिटात आपली ही बिर्याणी तयार करतो आहे. रात्रीच्या जेवणासाठी अगदी झटपट असा हा बेत आहे. रात्री स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर झटपट तयार होणारी ही बिर्याणी आहे. फक्त भाज्या कापण्याचा वेळ कमी जास्त प्रत्येकाचा होऊ शकतो. आता या ठिकाणी मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे. तर ज्या वाटीने मी तांदूळ मोजला आहे त्याच वाटीने बरोबर 2 वाटी मी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. आता तांदूळ जर खूप जास्त जुना असेल तर अर्धा वाटी पाणी तुम्ही अजून जास्त या ठिकाणी घालू शकतात. पाणी घातल्यावरती छान अशी दणकून उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आली की आपण जे काजूचे काप करून घेतले ह्या स्टेजवरती यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि मस्त ह्या बिर्याणीमध्ये हे काजूचे काप मिक्स करायचे आहेत आणि कुकरचं झाकण आपण लावून घ्यायचं आहे. अशी अर्धवट बिर्याणी शिजू द्यायची आहे आणि मगच कुकरचं झाकण लावायचं आहे. हे बघा, मस्त आपले हे तांदळाचे दाणे मोठे झालेले आहेत, अर्धवट शिजलेत आणि आपण कुकरचं झाकण या ठिकाणी लावून घेणार आहोत. मोठ्या गॅसवरती आपण या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण आपण अर्धवट बिर्याणी शिजवून घेतलेली आहे. तर या ठिकाणी 2 शिट्टी झालेली आहे आणि आता आपला कुकर आपण थंड होऊ द्यायचा आहे. आता कुकर थंड झाला आहे आणि आपण आता बिर्याणी चेक करून बघू. हे बघा, अगदी अप्रतिम आणि मस्त आपली बिर्याणी झालेली आहे. एक एक दाणा मोजता येईल इतकी मोकळी ही छान झालेली आहे आणि मोकळी जरी असली तरी अगदी नरम असा हा तांदळाचा दाणा शिजलेला आहे. हे बघा, मस्त आपली बिर्याणी तयार झालेली आहे. सगळीकडनं आपण हिला खालीवर करून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजवरती जर तुम्हाला तळलेला कांदा यावरती घालायचा असेल, फ्राय केलेला कांदा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकतात. मी या ठिकाणी कांदा घातलेला नाही आहे. आता यावरती मी कापलेली मस्त कोथिंबीर घालते आणि ही बिर्याणी सर्व करून घेते आहे. मस्त मोकळी आणि चविष्ट अशी आपली ही झटपट तयार होणारी, कुकरमध्ये तयार होणारी बिर्याणी तयार झालेली आहे. तर ही बिर्याणीची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. कशी झाली आहे मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.